नमस्कार. वर्ष 2025चे वार्षिक राशी भविष्य या शृंखलेचा हा आज पाचवा भाग आहे आणि आज सिंह राशीच्या जातकांची वर्ष 2025 हे कसे असणार आहे याची चर्चा होणार आहे. सिंह राशीच्या जातकांसाठी सध्याचा म्हणजे 2025चा सुरुवातीचा कालखंड हा चांगला असलेला दिसून येतो. सप्तम भावातून सध्याचे शनीचे गोचर हे कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला मनासारखी सफलता देणारे, आर्थिक विकास घडवून आणणारे, करिअरमध्ये वृद्धी करणारे आहे आणि पारिवारिक समृद्धीसुद्धा तुमच्यासाठी घेऊन येत आहे. परंतु शनी, गुरु आणि राहू केतू हे तीनही ग्रह वर्ष 2025 मध्ये राशी परिवर्तन करणार आहेत आणि ही स्थिती तुमच्यासाठी परीक्षेची स्थिती असणार आहे. यासाठी संपूर्ण वर्षभर तुम्ही संयम बाळगणे हे तुमच्यासाठी गरजेचे आहे. शनी हा ग्रह सध्या अनुकूल असला तरी तो 29 मार्च 2025 रोजी राशी परिवर्तन करेल आणि तुमच्या राशीसाठी तो अष्टम भावामध्ये आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे आणि येथे असलेला हा शनी तुमच्या मानसिक अशांततेत वाढ करणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला ढय्या देखील त्या तारखेपासून सुरू होणार आहे आणि म्हणून हा कालखंड तुमच्यासाठी मानसिकरित्या अशांततेचा असणार आहे. या कालखंडामध्ये म्हणजे संपूर्ण वर्षभर तुम्ही सर्व प्रकारच्या वादविवादापासून स्वतःला दूर ठेवणे हे महत्त्वाचे आहे. शनी राशी परिवर्तन करून लगेच काही फळ देत नाही, परंतु हळूहळू त्याचा परिणाम हा दिसू लागतो आणि हा शनी तुमच्या उदासीनतेमध्ये वाढ करताना दिसत आहे. गुरुचे हे राशी परिवर्तन तुमच्यासाठी 14 मे 2025 मध्ये होणार आहे आणि गुरु हा तुमच्यासाठी लाभभावात जाणार आहे. सध्या गोचरीने तुम्हाला दशम भावामध्ये गुरु आहे आणि हा गुरुसुद्धा तुम्हाला शुभ फलदायी आहे आणि त्यानंतर राशी परिवर्तन करून एकादश भावात जाणारा गुरु हा सुद्धा तुमच्यासाठी लाभप्रद असणार आहे. आर्थिक स्थिती ही तुमची भक्कम असणार आहे, परंतु खर्च देखील वाढताना दिसून येत आहे. परदेशी व्यापार करणाऱ्यांसाठी हा कालखंड अनुकूल आहे आणि जे जातक आध्यात्मिक प्रगती करू इच्छितात त्यांच्यासाठी सुद्धा हा गुरु चांगला असणार आहे. नोकरीमध्ये प्रमोशनचे योग येणार आहेत आणि नोकरीमध्ये मनासारखे परिवर्तन सुद्धा घडवून आणण्यास हा गुरु तुम्हाला मदत करणार आहे आणि नवीन गुंतवणूक सुद्धा तुम्ही करू शकता. परंतु हा गुरु जेव्हा कर्क राशीत जाईल तेव्हा मात्र तुम्हाला अनावश्यक खर्च तसेच नको असलेले प्रवास आणि आजारपण यावर खर्च होताना दिसत आहे.
आणि हा कालखंड दिनांक 18 ऑक्टोबर 2025 ते 5 डिसेंबर 2025 पर्यंतच आहे. आणि या कालखंडामध्ये कर्ज हे शक्यतो कोणाला देऊ नये आणि कोणाकडून कर्ज हे घेऊही नये. परंतु कर्केत असलेला हा गुरु उच्च राशीत आहे आणि म्हणून हा गुरु आध्यात्मिक प्रगतीसाठी मात्र तुमच्यासाठी पोषक आहे. आणि राहूचे जे हे परिवर्तन आहे ते दिनांक 29 मे 2025 मध्ये होणार आहे आणि सिंह राशीसाठी हा राहू सप्तम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. तर केतू हा ग्रह लग्न भावावरून म्हणजे तुमच्या राशीवरून चंद्राबरोबर आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. ही स्थिती तुमच्या दाम्पत्य जीवनासाठी अजिबात अनुकूल म्हणता येणार नाही. तसेच हा कालखंड तुमच्यासाठी संभ्रमाची स्थिती सर्वच बाबतीत घडवताना दिसून येत आहे. अज्ञात भय किंवा अनाकलनीय कल्पना या तुम्हाला या कालखंडामध्ये सतावणार आहेत. पार्टनरशिपमध्ये सुद्धा मतभेदाची शक्यता दिसून येत आहे आणि अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. राहू केतूचे हे भ्रमण तुमचे आर्थिक स्थिती आणि तुमची दाम्पत्य जीवनातली स्थिती यावर प्रभाव पाडणारे आहे आणि त्यापासून सुटका मिळवण्यासाठी तुम्ही शनीची आराधना करणे आणि त्याचबरोबर गरजूंना मदत करणे हे तुमच्यासाठी गरजेचे आहे. त्यायोगे राहू केतूचे हे भ्रमण तुमच्यासाठी मदतशीर साबित होण्यास तुम्हाला मदत मिळणार आहे. आणि स्वास्थ्यविषयक विचार करायचा झाल्यास मार्चपर्यंत स्वास्थ्य तुमचे ठीक असणार आहे, परंतु शनीचे हे राशी परिवर्तन हळूहळू तुमच्या मानसिक उदासीनतेमध्ये वाढ करणार आहे आणि संपूर्ण वर्षभरामध्ये तुम्हाला दुखापतीची सुद्धा शक्यता दिसून येत आहे आणि त्यासाठी तुम्ही तुमचे वाहन हे जपून चालवणे गरजेचे आहे. मानसिक उदासीनतेवर मात करण्यासाठी योग आणि प्राणायाम यांचा आधार घेणे हे सिंह राशीसाठी आवश्यक आहे. तर शनीची ढय्या सुरू असल्याने मारुतीची उपासना आणि पिंपळ वृक्षाची सेवा ही तुम्हाला मदत करणार आहे. दाम्पत्य जीवनात मार्च ते मे 2025 हा कालखंड तुमच्यासाठी अनुकूल असणार नाही. संवादाच्या कमतरतेमुळे तुमचे जीवन अस्थिर बनू शकेल. दाम्पत्य जीवन चांगले असण्यासाठी तुम्ही त्यासाठी शनीची किंवा मारुतीची उपासना करू शकता आणि आपल्या कुलदेवतेची उपासना सुद्धा तुम्हाला महत्त्वाची ठरणार आहे. विद्यार्थी वर्गासाठी मात्र सिंह राशीच्या जातकांसाठी हे एकूण ग्रहमान हे अनुकूल असलेले दिसून येते. उच्च शिक्षण घेणाऱ्यांसाठी सुद्धा हे वर्ष तुमच्यासाठी चांगले असणारे दिसून येत आहे. संततीची कामना असणाऱ्यांसाठी तृतीय भावात असलेला हा गुरु तुम्हाला मदत करणार आहे.
या वर्षभरात तुम्ही लक्ष्मीची आणि श्रीहरी नारायणाची उपासना ही तुमच्यासाठी दाम्पत्य जीवनामध्ये अनुकूलता निर्माण करण्यास तुम्हाला मदत करणार आहे. तर शनीच्या ढय्येपासून स्वतःची मुक्तता करण्यासाठी आणि राहू केतूचे अशुभत्व कमी करण्यासाठी शनीची उपासना आणि गरजूंना मदत, त्याचबरोबर पिंपळ वृक्षाची सेवा म्हणजे पिंपळाला जल अर्पण करणे किंवा सायंकाळी पिंपळाच्या झाडापाशी तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे हे तुमच्यासाठी श्रेयस्कर असणार आहे. आज आपण अशा रीतीने सिंह राशीचे वार्षिक राशी भविष्य 2025 हे कसे असणार आहे याची चर्चा पाहिलेली आहे. पुढील भागामध्ये कन्या राशीच्या जातकांची चर्चा करणार आहोत. त्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, ज्यायोगे याच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला सर्वात आधी मिळतील. पुन्हा भेटूया पुढील भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.